राजगड, सिंहगड, मुठा खोऱ्यामध्ये पावसाचा हाहाकार, अतिवृष्टीचे थैमान. मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी दरडी कोसळल्या, रस्ते खचले, अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. तोरणा किल्ल्यावरती दरड कोसळली, तोरणा किल्ल्यावरती पायी जाण्याचा मार्ग बंद. त्याचबरोबर स्थानिक रस्ते अनेक ठिकाणी खचलेले आहेत. बेकायदा प्लॉटिंगवाल्यांनी प्लॉटिंगसाठी डोंगरांचे लचके तोडून डोंगरांचा भराव रस्त्यावरती वाहून भरपूर नुकसान. lavasa येथे 2 बंगले ढिगाऱ्याखाली सापडले असून त्यात 4 ते 5 जण बेपत्ता झाल्याचा संशय आहे. गोरेखुर्द माताळवाडी येथे रस्त्यावरती पाणी वाहत आहे. पावसाचे प्रमाण प्रचंड असल्याकारणाने प्रशासनाने खबरदारीचे आवाहन केले आहे. नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. खडकवासला धरण साखळीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसाने गेल्या 24 तासामध्येच पुणेकरांचे 3 महिन्याचे पिण्याच्या पाण्याचा साठा जमा झालेला आहे. खडकवासला धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू असून याचे पाणी नदीपात्राशेजारील असलेल्या अनेक सोसायट्या, वस्त्यांमध्ये शिरलेले आहे. त्यामुळे प्रशासनाने तेथील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचे काम चालू केले आहे. पावसाचे प्रमाण प्रचंड आहे, त्यामुळे नागरिकांना बाहेर न पडण्याचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे. वेल्हे, राजगड, सिंहगड, पानशेत खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस बरसत आहे. अतिवृष्टीच्या थैमानाने पावसाचे प्रमाण प्रचंड वाढलेले आहे. नागरिकांनी काळजी घ्यावी.
पाणी आले पाण्याचा.